नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सुपरकेन नर्सरी टेक्निक ऊस उत्पादकाच्या हिताचे, गणपतराव पाटील यांचे प्रतिपादन. शानदार समारंभात सुपरकेन नर्सरी टेक्निक पुस्तकाचे प्रकाशन. पाहूया सविस्तर बातमीपत्र. आजची ऊस शेती फायदेशीर करायची असेल तर सुपरकेन नर्सरी टेक्निकसारखं पर्यायी उत्तम तंत्रज्ञान ऊस उत्पादकांच्या हाती दिले पाहिजे. बाळकृष्ण जमदग्नी यांनी सामान्यातील सामान्य शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून हे तंत्रज्ञान विकसित केले आहे. त्याचा शेतकऱ्यांनी अंगीकार केला पाहिजे. हे मी माझ्या शेतीवर एकरी दीडशे टन उत्पादन घेताना आधी केले आणि आता याचे अनुभवसिद्ध पुस्तक रूपाने डॉक्युमेंट्स तयार झालेले आहेत. हे प्रत्येक ऊस उत्पादकांनी स्वतःकडे बाळगले पाहिजे, असे प्रतिपादन दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी केले आहे. ते प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी आणि सहलेखक डॉक्टर बी पी पाटील यांनी लिहिलेल्या सुपरकेन नर्सरी टेक्निक या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभावेळी बोलत होते. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त कार्यकारी संचालक मच्छिंद्र बोकारे होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर राजन गवस यांनी शेतकऱ्यांच्या आजच्या दैदी दयनीय स्थितीचा परखड अशी मांडणी केली आहे. ते म्हणाले, संशोधकांनी कितीही चांगले संशोधन केले तरी जोपर्यंत शेतकऱ्यांच्या रानात उतरत नाही तोपर्यंत त्याला अर्थ नाही. मधल्या दलालांनी सगळी यंत्रणा पोखरलेली आहे. शेतकरी कडेलोटाच्या टोकावर उभा आहे. आज बियाणेवाले, कीटकनाशकवाले, रासायनिक सेंद्रिय खतवाले म्हणजे शेतकरी जगातला लागलेला कॅन्सर आहे. तो शेतकऱ्यांना खाऊन टाकतो आहे. त्यांनी चोहोबाजूनी शेतकऱ्याला ओरबाडण्याचे काम केले. त्याला उभा करण्यात कुणालाच सार्वत्य नाही. त्याचा मेंदू सडलाय. हे आपले आजचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शिरोळ.